Smart Ahmednagar News.
आज जनता शिक्षण संस्था वाई सत्तावन्नवा वर्धापन दिन साजरा करत आहे. सार्वजनिक जीवनात प्रचंड स्थित्यंतरे पाहिलेली ही संस्था आपल्या वैशिष्ट्यांसह आजही ज्ञानदानाचं, माणूस घडवण्याचं कार्य करतच आहे. एखादी संस्था निरंतर सेवाभाव जपत काम करते, याचा उद्देश त्या संस्थेच्या स्थापनेत असतो. देशभक्त आबासाहेब वीर, तर्कतीर्थ शास्त्रीजी, प्रतापराव भोसले भाऊ या हस्तींचंही संस्था कणखरपणे वाटचाल करण्यामागे अतीव योगदान आहे. त्या काळी इतर सामाजिक व राजकीय नेते मंडळींचा सहभाग व सहकार्यही तोलामोलाचं होतं, जसे की विठ्ठलराव जगताप अण्णा, लक्ष्मणराव पाटील तात्या, सर्जेराव जाधवांना व विद्यमान उपाध्यक्ष शंकरराव गाडवे सर आणि इतर अनेक सहृदयी मंडळी. समाजाच्या उद्धारासाठी स्थापन झालेल्या या संस्थेची वाटचाल निस्पृहपणे होत आली आहे, अशीच होत राहणार. विद्यमान सर्व संचालक मंडळ आदरणीय मदनदादांच्या नेतृत्वाखाली मूलभूत विचार जपत या संस्थेचा कायापालट करत आहे. काळानुरूप आवश्यक बदल करीत या संस्थेला पुढे घेऊन जाण्यासाठी मदनदादांच्या प्रामाणिक प्रयत्नांना संचालक, अध्यापक, कर्मचारी आणि समाजातील जाणत्या लोकांची आपुलकीची साथ उजळावया आलो वाटा हे ब्रीद वाक्य अधिक सार्थक करण्याचं समाधान देणारी ठरणार आहे. जनता शिक्षण संस्थेशी निगडीत सर्व घटकांचं मनस्वी अभिनंदन आणि शुभेच्छा. प्रतिनिधी विजया माने.
Smart Ahmednagar News.